नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद आणि बेंगळुरू येथील आजचे म्हणजे दिनांक 11 ऑगस्ट 2025चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज नाशिक जिल्हा व बाहेरील राज्यामध्ये कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 425 वाहनांमधून 7500 क्विंटल गावरान कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज गावरान उन्हाळी कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1551 रुपये आणि सरासरी 1325 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदे 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 400 रुपयांपासून 600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला गेलेला आहे. आणि बेंगलोर येथे आज एकूण 25,126 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बेंगळुरू येथे आज नवीन कांद्याच्या 13 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. नवीन कांद्यामध्ये बेस्ट क्वालिटीचा नवीन कांदा 1300 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर ॲव्हरेज क्वालिटी नवीन कांदे 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर महाराष्ट्र येथील काही सुपर लॉटला 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे बाजारभाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मिडियम साईज कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांदा 1300 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तर गोल्टी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि ॲव्हरेज क्वालिटी कांदे 800 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.